तुम्ही कधी बाहेर गेला असाल आणि तुमच्याकडे अगदी कमी पैसे असतील आणि खूप जोराची भूक लागली असेल तर तुम्हाला एकच पर्याय दिसतो, तो म्हणजे vada pav. अगदी गरिबापासून श्रीमंतापर्यंत सगळ्यांना आवडणारा vada pav. अगदी घरात केल्यानंतरसुद्धा सगळ्यांना जास्त आवडणारा आणि घराबाहेर गेल्यानंतरसुद्धा खावासा वाटणारा तो म्हणजे vada pav. Vada pav ही अशी एक रेसिपी आहे महाराष्ट्रातली की ती खूप फेमस आहे. खूप म्हणजे आता असा माणूस भेटणार नाही की ज्याने vada pav अजूनपर्यंत खाल्ला नाही. तर लहानांपासून अगदी म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच हा vada pav खूप आवडतो. खूप जोराची भूक लागलेली असेल तर त्यावेळी ती भूक थांबवण्याचं काम हा vada pav खूप अगदी छान करतो आणि तो असतोच तितका सुंदर. तर चला तर ह्या वडापावची रेसिपी बघूया आता. तर कढाईमध्ये मी 2 ते 3 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेला आहे. आपण आता वडापावची भाजी करतोय, तर ती जरा तेल जास्त घ्यायचं या भाजीसाठी. 1 चमचा मी याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. हे बघा, मोहरी चांगली तडतडल्याशिवाय त्याच्या पुढचा इन्ग्रेडियंट घालायचा नाही, नाहीतर मोहरी कच्ची राहते आणि ती खाताना मग कडवट अशी लागते. तर मोहरी पूर्णपणे तडतडून घ्यायची. मोहरी तडतडून झाली की नंतर मग आपण त्याच्यामध्ये जिरं घालणार आहोत. 1 चमचा मी इथे जिरं घातलेला आहे. साधारणतः अर्धा किलो बटाट्यांची मी हे vada pav करणार आहे, तर त्याच्यासाठी एवढे साहित्य सफिशियंट आहे. थोडा हिंग घातलेला आहे, हिंग पण थोडा जास्त घालायचा, चव खूप छान येते. आणि नंतर मग याच्यामध्ये घालायचा तो हा ठेचा आहे. तर हा आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा आहे. मी थोडं आलं घेतलं, एक अख्खा लसणाचा गड्डा त्याचा सोलून त्याच्या पाकळ्या घेतल्या आणि 4 ते 5 मिरच्या घेतल्या. मिरच्यांची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची. आणि हा बारीक चिरलेला कढीपत्ता, कढीपत्ता चिरूनच घालायचा आहे, त्यामुळे त्याचा फ्लेवर जो आहे तो खूप छान येतो. बारीक चिरून कढीपत्ता इथं वापरायचा आहे. आणि हा जो ठेचा आहे तो फार महत्त्वाचा आहे वडापावच्या टेस्टसाठी. तर याच्यामध्ये आलं लसूण आणि मिरचीचं थोडं प्रमाण जास्त घ्यायचं, म्हणजे ते स्पायसी तिखट झणझणीत असा मस्त असा vada pav तयार होतो. तुम्ही हे मिक्सरला फिरवून घेऊ शकता, पण मी हे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्याचं जी टेस्ट आहे ती खूप छान येते. आता हा मसाला जो आहे तो तेलामध्ये परतवून घेतो. अगदी पाव चमचापेक्षाही थोडं मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे हा जो मसाला आहे तो खाली लागणार नाही आणि छान असा परतून येईल. तर तुम्ही बघू शकता, अगदी एका मिनिटासाठी मी हा मसाला परतवून घेतला, त्यामुळे आलं लसूणचा कच्चेपणा आहे तो निघून जाईल. गॅसची फ्लेम स्लो आहे. आता मी याच्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे. हे बघा, आपण जो मसाला तयार करतो याच्यावरच ह्या वडापावची टेस्ट आहे ती अवलंबून असते. त्यामुळे आलं लसूण आणि मिरची यांचा मस्त असा ठेचा बनवून घ्यायचा, म्हणजे मस्त खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. आलं लसूणची पेस्ट नाही वापरायची, त्याने एवढी चांगली टेस्ट येत नाही. नंतर मग ह्याच्यामध्ये मी उकडलेले बटाटे घातलेले आहेत, हाताने स्मॅश करून घातलेले आहेत. आता बटाटा उकडताना सुद्धा तुम्ही हा जास्त उकडायचा नाही आहे किंवा कमी उकडायचा नाही आहे, एक बरोबर परफेक्ट असा उकडलेला बटाटा पाहिजे. जास्त उकडला तर त्याचा बटाट्यांचा जो वडापावसाठी आपण गोळा करतो तर तो व्यवस्थित येत नाही, तो सैलसर होतो.
तर बटाटे उकडून घ्यायचे, ते थंड करून घ्यायचे आणि नंतरच इथं वापरायचे आहेत. तर हाताने स्मॅश करून मी इथं हे बटाटे घातलेले आहेत. हे जवळजवळ अर्धा किलो बटाटे आहेत. आणि नंतर मग याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि हिरवी कोथिंबीर, भरपूर अशी हिरवी कोथिंबीर मी इथं वापरलेली आहे. आणि नंतर मग आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. काय काय ठिकाणी इथं गॅसची फ्लेम बंद करून सरळ ह्या मसाल्यामध्येच हा बटाटा मिक्स करून घेतात. तर मी फक्त स्लो ठेवलेली आहे गॅसची फ्लेम आणि छान अगदी हे मिक्स करून घेतलेलं आहे. हे छान मिक्स होणं किंवा एकत्र होणं फार महत्त्वाचं आहे, म्हणून मग मी इथं स्मॅशर वापरलेला आहे. हे बघा, तर पावभाजीसाठी जो आपण स्मॅशर वापरतो तो वापरलेला आहे आणि त्याने मी मस्त स्मॅश करून घेतलं आहे, जेणेकरून हा सगळा जो मसाला आहे तो बटाट्यांना मस्त लागेल आणि आपली जी भाजी आहे बटाटेवड्याची तर ती खूप छान तयार होईल. तर बटाटेवड्याची भाजीच ही मस्त अशी तयार व्हायला पाहिजे, तरच आपले बटाटेवडे आहे ते खूप छान तयार होणार आहेत. तर स्मॅशरने स्मॅश केल्यामुळे सगळ्या बटाट्यांना हा जो मसाला आहे तो छान लागतो आणि एक परफेक्ट अशी आपली भाजी तयार होते. तर ही तशी मी करून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद केलेली आहे. आता इथं मी 2 कप बेसन घेतलेलं आहे. बेसन बारीक घ्यायचं आणि चाळून घ्यायचं. याच्यामुळे चवीप्रमाणे मी अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद घातलेली आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी एक चमचा नाही अर्धा चमचा मी इथं लाल मिरची पावडर वापरलेली आहे. आणि हा जवळजवळ पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी मी इथं बेकिंग सोडा घातलेला आहे. आणि हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. बेसन बारीक वापरा आणि घ्यायच्या आधी ते चाळून घ्या. बेसन चाळून घेणं मात्र फार महत्त्वाचं आहे, नाही तर याच्यामध्ये बॅटरमध्ये गुठळ्या तयार होतील. तर आधी सगळं हे मस्त सगळं सामान आहे ते बेसनमध्ये एकत्र करून घ्यायचं आहे आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. थोडं थोडं मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, आपल्याला थोडंसं जाडसरच बॅटर पाहिजे आहे, त्यामुळे पाणी अगदी हळूहळू घाला. तर 2 कप बेसन असेल तर त्याला साधारणतः 0.75 कप एवढं पाणी सफिशियंट आहे. तर थोडं थोडं पाणी घालून मी हे मस्त असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आणि एक आपलं बॅटर आपल्याला इथं तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, खूप जास्त पातळही नाही, खूप जास्त जाड नाही, असं आपल्याला बॅटर पाहिजे. पातळ झाले तर ते वडापावचं कोटिंग छान येणार नाही, खूप जाड झाले तर ते वडापाव खूप चांगले लागणार नाहीत, खूप बॅटर असं लागणार आहे खाताना. तर हे बघू शकता तुम्ही, परफेक्ट असं आपलं हे बॅटर झालेलं आहे. तर बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी बरोबर एवढीच कन्सिस्टन्सी पाहिजे आहे. हे बघा, परफेक्ट असं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवून हे बॅटर मी तसंच ठेवून दिलेलं आहे 10 मिनिटासाठी, म्हणजे परफेक्ट असा आपला बॅटर आता छान मुरून तयार होईल. त्याच्यावर झाकण ठेवून मी 10 मिनिटासाठी तसंच ठेवून दिलेलं आहे. आता ही जी भाजी आहे ती आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायची आहे. तुम्हाला फार घाई असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये पण ठेवू शकता किंवा एका मोठ्या ताटामध्ये काढून पसरवून घ्यायची आणि फ्रीजमध्ये ठेवून घ्यायची, पण गरम असताना याचे वडे करायला घ्यायचे नाही आहेत. ही पूर्णपणे गार करून घ्यायची, म्हणजे बटाटा हे तो मसाला छान अगदी सुकतो आणि मस्त असा घट्ट गोळा आपल्याला बटाटा वड्यासाठी तयार होतो. तर मी बघा ती भाजी आहे ती गार करून घेतली आणि त्याचा एक गोळा बनवून घेतला. तुम्हाला जसे गोल हवा तर गोल किंवा चपटा हवा तर चपटा, जसा तुम्हाला आकार पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही हे गोळे बनवून घेऊ शकता. तर आमच्या घरामध्ये चपटेच वडापाव आवडतात, तर म्हणून मी हे चपटे वडापाव करणार आहे, वडे करणार आहे. तर त्याच्यासाठी मी हा असा गोल बनवून घेतला आणि तो हलकासा मध्ये दाबून घेतला आणि मस्त असा चपटा आकार त्याला दिलेला आहे. तर असे आधी सगळे हे बनवून घ्यायचे. हे बघा भाजीचे गोळे आहेत ते सगळे आधी बनवून घ्यायचे आणि नंतर मग वडापाव करायला घ्यायचे आहेत. तर मी हे भाजीचे गोळे बनवून घेतलेले आहेत, बघू शकता खूप छान दिसत आहेत, मस्त एकदम टेम्पटिंग, खूप सुंदर असा वडापाव तयार होतो जर तुम्ही या अशाच पद्धतीमध्ये केलात तर. तर छान असे आपले गोळे करून झालेले आहे. आता आपण बॅटर घेऊया. तर 10 मिनिटाची बॅटरला रेस्ट मिळालेली आहे, त्यामुळे बॅटर आहे ते मस्त एकदम मस्त तयार होईल. सोडा वगैरे छान त्या बॅटरमध्ये मिक्स होतो. पुन्हा एकदा हे बॅटर आहे ते छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे मस्त, म्हणजे एकसंध असं आपल्याला हे बॅटर मिळेल. आणि नंतर मग एक एक जो बटाटा भाजीचा जो आपण गोळा करून घेतलेला आहे तर तो या बॅटरमध्ये घालायचा आहे. हे बघा, तर तो हा गोळा आहे तो बॅटरमध्ये घालायचा आहे आणि चमच्याने याला सगळं बॅटर जे लावून घ्यायचं आहे कोटिंग करून, म्हणजे तळण्याआधी तुम्ही कसा गोळा त्या बॅटरमध्ये मिक्स कराल ते मी इथं दाखवलेलं आहे परफेक्ट. तुम्ही तो डायरेक्ट हाताने पण करू शकता. तेल गरम करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, गरम करून घ्यायचं, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅस फ्लेमवरच आपल्याला हे वडे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर एक एक वडा जो आहे तो बॅटरमध्ये मस्त घोळून चमच्याच्या साहाय्याने मी हे तेलामध्ये सोडलेला आहे. तुम्हाला चमचा वापरायचा नसेल तर डायरेक्ट हाताने पण तुम्ही हे सोडू शकता, पण गॅसची फ्लेम फुल ठेवायची नाही. फुल ठेवली तर वडे बाहेरून फक्त करपून जातील, आतून छान भाजणार नाही. आणि स्लो ठेवली तर ते जास्त तेल पितील आणि चांगले परफेक्ट असे वडे आपले तयार होणार नाहीत. त्यामुळे मीडियम गॅस फ्लेमच ठेवायची आहे. आणि मी हे वडे ह्या तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. हे बघा चमच्याच्या साहाय्याने एकदम इझी जातं हे आणि मस्त असे परफेक्ट असे आपले हे वडे तयार होतात. आणि नंतर मग आपल्याला हे दोन्ही बाजूने व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल पीठवरती कच्चं वाटलं तर वरती तेल मारून घ्यायचं आहे. हे बघा आणि दोन्ही बाजूने हे व्यवस्थित वडे भाजून घ्यायचे आहेत. एक 5 ते 10 मिनटं लागतात. 5 ते 8 मिनटामध्ये ते हे वडे मीडियम गॅस फ्लेमवर परफेक्ट असे तळून तयार होतात. थोडंसं कच्चं वाटलं पीठ तर तिथं तेल मारायचं आहे आणि दोन्ही बाजूने हे परफेक्ट असे वडे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे हे वडे तळून झालेले आहेत, एकदम परफेक्ट. बघू शकता एकदम टेम्पटिंग असे हे वडे इथंच दिसत आहेत. हे नुसते सुद्धा खायला खूप छान लागतात. हे बघा परफेक्ट असे आपले वडे तळून झालेले आहेत. वडापावची एकदम परफेक्ट आणि इझी अशी ही रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा अशा पद्धतीमध्ये. तर सगळे वडे मी आता हे तळून घेतलेले आहेत. आता आपण वडापाव करूया. तर इथे एक मी वडापावचा पाव घेतलेला आहे, तो मधनं मी ओपन करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी ही हिरवी चटणी घालणार आहे. मी हिरवी चटणी बनवलेली आहे. तर इथं मी भरपूर कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, थोडंसं खोबरं वापरलेलं आहे, ऑप्शनल आहे. लिंबू आणि मीठ घालून मी ही चटणी तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला खोबरं वापरायचं नसेल तर इथं ते फुटाण्याचे डाळवं असतात, ती इथं वापरली तरी चालेल. तर ती ही चटणी मी मध्ये घालून घेतलेली आहे. त्याच्यावरती मी ही लाल चटणी घालून घेतलेली आहे. आणि नंतर मग हा आपला वडापाव, तो वडा, batata vada मी इथं मध्ये ठेवलेला आहे. अगदी जसा गाड्यावर मिळतो तसा आपण हा वडापाव तयार करणार आहोत. इथून वरती पुन्हा मी लाल चटणी घातलेली आहे. याच्यामध्ये थोडासा तुम्ही बारीक चिरलेला कांदा पण मध्ये ॲड करू शकता, त्याने पण याची टेस्ट खूप छान लागते. आणि वरतून परत मी थोडीशी चटणी घातलेली आहे, लाल चटणी आणि हिरवी मिरची. तर हे परफेक्ट असं कॉम्बिनेशन वडापावचं तयार झालं आहे. जसा गाड्यावर मिळतो त्या टेस्टचा आणि तसाच सेम असा हा वडापाव तयार झालेला आहे. तर रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आणि सुंदर असे टेम्पटिंग, अगदी तोंडाला पाणी सुटेल असे हे आपले वडापाव तयार झालेले आहेत. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.